भगवान देता है तो छप्पर फाड के देता है, अशी म्हण आपल्या भारत देशाच्या शेजारी असलेल्या श्रीलंकेमध्ये घडली. तर चला तर बघूया नेमकं श्रीलंकेमध्ये काय घडलं आणि कुठे घडलं. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, भारताच्या शेजारी असलेला श्रीलंका देश, या देशाने खूप तरक्की केली आहे, परंतु तिथं एक मेजर प्रॉब्लेम आहे की त्या देशामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि पाण्याची कमतरता असल्यामुळं त्या तिथले एका व्यापाऱ्याने आपल्या जी घराच्या शेजारी असलेल्या एका प्लॉटमध्ये घरा म्हणजे विहिरीचं काम सुरू केलं आणि विहिरीचं काम करत असताना त्या विहिरीमध्ये एक दगड आढळला. त्या कर्मचाऱ्यांना म्हणजे त्या ज्या मजूर होते त्या मजुरांना असं वाटलं की हा कसला दगड आहे, तर ते दगड विहिरीच्या बाहेर काढला आणि फेकून देण्याचं काम करत असतानाच त्यांना थोडा वेगळा दगड वाटला आणि वेगळा दगड असल्यामुळं त्यांना असं वाटलं की ह्या दगडामध्ये काहीतरी वेगळं आहे, म्हणून त्यांनी तो दगड बाजूला घेतला आणि थोडी साफसफाई केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की हा दगड नसून हा नीलम हिरा आहे. नीलम म्हणजे जगातील खूप म्हणजे जेवढे काही हिऱ्यामध्ये जे काही वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रकारातला एक नीलम. तर हा नीलमचं वजन किती असावं, तर या नीलमचं वजन आहे साडेसातशे किलो. म्हणजे हा लहान नसून हा खूप मोठा दगड आहे. जगातील हा सगळ्यात मोठा नीलम हिरा म्हणून त्या श्रीलंकेच्या रतनपूर या भागामध्ये आढळला. तर त्याची साफसफाई केली तर साडेसातशे किलोचा तो नीलम हिरा वजनाला भरला आणि त्या त्याची एकूण किंमत पंचवीस म्हणजे पाचशे दहा अरब एवढी त्या हिऱ्याची किंमत आहे. तर मित्रांनो, एवढा मोठा हिरा त्या व्यापाऱ्याला सापडला तर त्या व्यापाऱ्याचं भान हरवून गेलं की एवढा मोठा हिरा मला सापडला. आणि ज्यांनी हा हिरा म्हणजे जो व्यापारी होता त्या व्यापाऱ्यांनी स्वतःचं नाव गुप्त ठेवण्याचं अटीवर तो हिरा तिथल्या प्रशासनाला माहिती दिली आणि तेथील प्रशासन ज्या वेळेस त्या हिऱ्याला पाहण्यासाठी आला आणि त्या जो व्यापारी होता तो पण हिरा व्यापारीच होता आणि त्या रतनपूर त्या ज्या गाव आहे किंवा ते काय शहर आहे त्या रतनपूर शहरामध्ये हा व्यापारी राहतो आणि त्याच्याच अंगणामध्ये घराच्या पाठीमागील भागामध्ये विहिरीचं काम करीत असताना हा हिरा सापडला. की ज्या वेळेस बी सी सी म्हणजे तेथील जे जे काही पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा ते <clears throat> त्या पुरातन विभाग असेल, तर त्या पुरातन विभागाला जबाब दिला. त्यावेळेस त्या जवाबामध्ये त्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की माझं नाव गुप्त ठेवण्यात यावं आणि ह्या गुप्त ठेवण्याच्या अटीवर त्यांनी ही माहिती दिली आहे. पुढील एक वर्ष त्या हिऱ्याची म्हणजे पूर्ण साफसफाई केली जाणार आहे असं तेथील प्रशासनाने सांगितलं आहे. तर मित्रांनो, आणखी एकदा मी म्हणाल की भगवान देता है तो छप्पर फाडके देता है. तर तो साधा सुद्धा हिरा नाही, तर त्याचं वजन सातशे पन्नास किलो वजन एवढं आहे आणि त्याची किंमत मी आत्ताच आपल्याला सांगितलं की पाचशे दहा अरब डॉलर त्याची किंमत आहे. आणि आणखी त्याची पुढील काय किंमत असू शकते हे पूर्ण एक वर्षाच्या ज्यावेळेस तो साफ पूर्ण साफसफाई करतील आणि तो क्लीन करतील त्यावेळेस त्याची योग्य किंमत त्याची ठरवली जाईल. त्याची कॅरेट किती आहे तर पंचवीस लाख कॅरेटचा तो नीलम हिरा आहे. नीलम आपण कमी म्हणजे आपण सर्वांनी कमी ऐकलेला असेल की नीलम हिरा पण असतो आणि हा नीलम खूप मौल्यवान धातू किंवा हिरा आहे एवढंच सांगतो. आपण जर या चॅनलला नवीन असाल <clears throat> तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढं बोलतो, संपवतो. जय हिंद, जय शिवराय.